तुम्ही गुणगान प्रभू रामाचं रोज गा तुम्ही.
मुकुट शिरावर, कटी पितांबर, वीर वेश तो श्याम मनोहर, सवे जानकी सेवा तत्पर, मेघश्यामा हे श्रीरामा. श्रीराम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्याचे धाम आहे, एक वचनी एक वाणी मर्यादा पुरुषोत्तम अशा रघुनंदनाला आमचा प्रणाम आहे. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम. महागाव गावच्या नागरिकांना ह्या आनंद उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महागाव गावचे विद्यमान सरपंच श्री प्रशांत शिंदे.
पाहण्या तुला म्या केलं जीवाचं रान, माझा प्राण प्रभू राम मुखी नाम बोला जय श्रीराम. माझा प्राण प्रभू राम मुखी नाम बोला जय श्रीराम. राम सीता राम सीता राम सीता.